चांदीवाल आयोगाच्या अहवालावर त्यावेळेस कारवाई का केली नाही? उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांचा अनिल देशमुखांना सवाल. बाईक बोट स्कीममध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून दोनशे अकरा जणांची साडेचार कोटींची फसवणूक. आरोप करण्यापेक्षा नार्को टेस्टला सामोरे जा, अनिल देशमुख यांना बावनकुळेंचं प्रत्युत्तर. फडणवीसांनी केलेल्या आरोपावर लगावला टोला. वक्रद्वारांवर निर्माण झालेला दाब आणि गंजाचा परिणाम, अप्पर वर्धा धरणाच्या सुरक्षिततेची चिंता वाढली. जलसंपदा विभागाचे यांत्रिकी धरण सुरक्षेची पाहणी. शिक्षक बदल्यांमध्ये अनियमितता, विभागीय आयुक्तांच्या आदेशानंतरही न्याय मिळत नसल्याने संघटना जाणार न्यायालयात. शिंदे फडणवीसांच्या नव्हे तर युतीच्या नेतृत्वात लढवणार विधानसभा, मंत्री चंद्रकांत पाटील यांची अमरावतीत स्पष्टोक्ती. कॅब चालकाकडून शिक्षणासाठी आलेल्या तरुणीवर बलात्कार, पुण्यातील घटना, कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेसची बैठक, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे वीस जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत पक्ष. तर मोदींना घरी जावे लागेल, nanapatole यांचा हल्लाबोल. पिंपरी येथे कामगारांच्या राज्यव्यापी भव्य आक्रोश मेळावा. कोण कोणाला ढेकून म्हणतंय, एकमेकांचे फक्त कपडे काढायचे बाकी. ठाकरे गटाला फडणवीस वादावर अजितदादांचा टोला. हिंगोली काँग्रेसमधील कुरघोडी. हिंगोलीत पक्षांतर्गत विरोधकाच्या नाकावर टिचून डॉक्टर ॲडव्होकेट सातव यांची काँग्रेस व बूथ समितीची बैठक. आईच्या डोळ्यादेखत तिचा तरणाबांड पोरगा वाहून गेला. नाशिकच्या रामकुंडावरील थरारक घटना, चिमुकलीला वाचवण्यात रक्षकांना यश. भाविकांना घृष्णेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठी सतरा बस राखीव. सोमवारी सकाळी सहा वाजेला निघणार पहिली बस. आंबेडकरांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा बुधवारी शहरात. आमखास मैदानावर दुपारी सभा, विविध समाजांकडून स्वागत. गुन्हा दाखल झाल्यावर उपपोलीस निरीक्षक पसार. प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लुटणाऱ्या टोळीत पोलीस उपनिरीक्षकाचाही सहभाग.
अमरावतीत डीपीडीसी बैठक ठरली वादळी. बैठकीत सर्वपक्षीय आमदार आक्रमक. डीपीओच्या निलंबनाचा प्रस्ताव शासनाकडे. वजन कमी करण्याचा नाद जीवावर बेतला. डॉक्टरांच्या चुकीच्या उपचाराने महिला बेडला खिळली. पोलिसांकडून डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल. पुण्यात लोणी काळभोर परिसरात घरफोडी. पंचवीस लाखाचा ऐवज लंपास. अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल. जलमय भागात वीज पुरवठा बंद राहणार. सुरक्षेच्या दृष्टीने निर्णय. तीन हजार पन्नास ग्राहकांचा वीज पुरवठा राहणार बंद. पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना. मुलाने केला आईवर बलात्कार. पानस पुनर्वसन येथे घडला प्रकार.